पाठ पहिला, नैसर्गिक संसाधने आणि गुणधर्म. हवेमध्ये कोणकोणते वायू असतात? हवेला एक जिन्सी मिश्रण का म्हणतात? हवेमध्ये असलेल्या वेगवेगळ्या वायूंचे उपयोग काय असतात? हवेचे गुणधर्म. आपल्याला सभोवताली हवा असली तरी ती डोळ्याला दिसत नाही, तरी हवेचे अस्तित्व आपल्याला जाणवते. जेव्हा आपण श्वास घेतोय तेव्हा नाकावाटे हवा आत घेतली जाते. तोंडासमोर आपण हात धरल्याच्या नंतर बोलताना हवा बाहेर येताना लक्षात येते. किंवा एखाद्या कागदावर जर का आपण काही समजा तुकडे जर का धरले, कागदाचे तुकडे धरले आणि त्याला फुंकर मारली तर ते आपल्याला उडताना देखील जाणवतात. झाडूची एक काडी किंवा शीतपेय पिण्यासाठी वापरतात ती स्ट्रॉ घ्या आणि काडीच्या मध्यभागी दोरा बांधून अशा प्रकारे टांगा की बरोबर आडव्या रेषेमध्ये तो पाहायला मिळेल. कांडीच्या दोन्ही टोकांना दोन सारख्या आकाराची रबरी फुगे बांधा. कांडी आडव्या रेषेत दिसेल राहील अशी पहा. आता त्यातील एक फुगा काढा आणि तो फुगवून परत काडीला अगोदरच्या जागी बांधून ठेवा. आता काडी आणि आडव्या रेषेत राहते का? फुगवलेला फुगा बांधलेल्या काडीची टोक खाली जात असल्याचे आपणास आढळेल. म्हणजेच हवेला सुद्धा वजन आहे. हवा एक वायूचे मिश्रण असल्याने इतर पदार्थाप्रमाणेच हवेला सुद्धा वस्तुमान आणि वजन पाहायला मिळते. आपण सिलेंडर, रिकामा सिलेंडर कमी वजनाचा लागतो, तर आपण सिलेंडर भरून आणला तर आपल्याला तो खूप वजनदार लागायला लागतो. सुई नसलेले इंजेक्शन, एक सिरिंज घ्यायची, तिचा दट्ट्या ओढा आणि या दट्ट्याचे आपण निरीक्षण करा. दट्ट्या सहजपणे बाहेर ओढता येतो. बाहेर ओढलेला दट्ट्या हात सोडल्यावरही तसाच राहतो. आता सिरिंजचे छिद्र अंगठ्याने घट्ट बंद करा व दट्ट्या बाहेर ओढा. नंतर हात सोडून द्या. दट्ट्या बाहेर ओढण्यासाठी जास्त जोर लावावा लागतो का कमी? हात सोडल्यावर दट्ट्या तसाच राहतो का याचे निरीक्षण करा. हवेमध्ये वायूंचे रेणू सतत हालचाल करत असतात. हे रेणू जेव्हा एखाद्या वस्तूवर आदळतात तेव्हा त्या वस्तूवर दाब निर्माण होताना पाहायला मिळतो. हवेच्या या दाबाला आपण वातावरणाचा दाब देखील असं म्हणत असतो. सिरिंजचे छिद्र बंद करून दट्ट्या खेचल्यावर सिरिंजमधील हवेला जास्त जागा उपलब्ध होते आणि ती विरळ होत असते. त्यामुळे सिरिंजमधल्या हवेचा दाब कमी होतो, बाहेरचा दाब मात्र तुलनेमध्ये जास्त असतो. म्हणूनच बाहेर खेचलेला दट्ट्या सोडून दिला की तो लगेच आत ढकलला जातो. ही सिरिंज उभी आडवी तिरपी अशा वेगवेगळ्या स्थितीमध्ये धरून हाच प्रयोग तुम्हाला करता येईल. प्रत्येक वेळी दट्ट्या तेवढ्याच आत गेल्याचा आपणास आढळेल. यावरून आपल्याला असे लक्षात येईल की वातावरणाचा दाब सर्व दिशांना समान असतो, हे आपल्याला लक्षात येण्यासारखं उदाहरण आहे. चंद्रा चंद्रावर वातावरणाचा दाब असेल का? सर्वसामान्य स्थितीमध्ये समुद्र सपाटीपासून वातावरणात दाब हा सुमारे एक लाख एक हजार चारशे न्यूटन प्रति चौरस मीटर इतका पाहायला मिळतो. वायू दाब मापकाने तो मोजता येतो. वातावरणाचा दाब समुद्र सपाटीपासून उंच जाताना कमी होताना पाहायला मिळतो. जसं की पाण्याने पूर्ण भरलेले जे काही पेला असल, तोंडावर पुष्ट्याचा तुकडा बसवा, पुष्ट्याला हाताने आधार देऊन पेला झटकन उलटा करा, हाताचा आधार काढून घ्या, काय लक्षात येईल? जो लावलेला आपण आधार आहे तो पेल्याला चिकटलेला लक्षात येईल आणि पाणी खाली सांडणार नाही. असे होऊन गेले. डेनियल बर्नोली या स्वीडिश शास्त्रज्ञाने सतराशे सव्वीस साली महत्त्वाचे तंत्र मांडले आहे. हवेचा वेग वाढला की तिचा दाब कमी होतो. या उलट जर हवेचा वेग कमी झाला तर दाब वाढतो. एखादी वस्तू हवेतून गतिमान असल्यास त्या वस्तूची जी काही गती असन, लंब दिशेने हवेचा दाब कमी होतो आणि मग आजूबाजूची हवा जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहायला लागतात. तर डॅनियल बर्नोलीचे छायाचित्र इंटरनेटवरून घ्या, तुम्ही त्यांचे चित्र बघू शकता, त्यांची संगणकावरून माहितीसुद्धा घेऊ शकता. निरीक्षण केल्याच्या नंतर आपल्याला काय लक्षात येईल, एक प्लास्टिकच्या कपामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक स्ट्रॉ उभा धरायचा आहे. तर दुसरा स्ट्रॉचा लहान तुकडा पहिल्या स्ट्रॉच्या वरच्या तोंडाजवळ काटकोनात धरा. स्ट्रॉच्या लहान तुकड्यातून जोराची फुंकर मारा, तुम्हाला पाण्याचा फवारा उडताना दिसेल. असे का घडले असावे? स्ट्रॉमध्ये फुंकर मारल्याने त्याच्यासमोर असलेली जी काय हवा होती तू ती हवा दूर ढकलली जाते, त्यामुळे त्या ठिकाणी असलेला हवेचा दाब कमी होतो. स्ट्रॉच्या वरच्या तोंडाजवळ असलेला हवेचा दाब हा वातावरणाच्या दाबापेक्षा कमी झाल्याने कपमधील पाणी जास्त दाबाकडून कमी दाबाकडे म्हणजेच वरच्या दिशेने ढकलले जाते आणि फवाऱ्याच्या रूपामध्ये ते बाहेर पडताना लक्षात येते. जेवढ्या जोराने फुंकर माराल तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये फवारा उडत असल्याचे लक्षात येईल. स्ट्रॉचा हा फवारा बर्नोलीच्या तत्वावर आधारितच आहे. हवेचा दाबाचा परिणाम कसा होतोय, तर हवेची जे काही तापमान वाढले जाते त्या हवेच्या दाबावर त्याचा परिणाम होत असताना लक्षात येते. जेव्हा दोन ठिकाणच्या हवेतील दाबामध्ये फरक पडतो तेव्हा हवा जास्त दाबाच्या ठिकाणापासून कमी दाब असलेल्या ठिकाणी वाहून नेली जाते. अशा वेळी आपल्याला वारा सुटल्याचे जाणवते, म्हणजेच हवेच्या दाबामध्ये पडलेल्या फरकाचा परिणाम म्हणजेच वाहणारे वारे होय. याविषयी माहिती आपण भूगोलाच्या वारे या पाठातून घेऊ शकतोय. एक ग्लासमध्ये पाऊण उंचीपर्यंत बर्फाचे खडे टाकायचे आणि त्यांचे निरीक्षण करायचे. ग्लासच्या बाहेरचे पाणी कसे आले आहेत, म्हणजेच आपण बर्फ आत टाकला आणि बाहेर पाण्या पाण्याचे थेंब कसे जमा झाले आहेत. ग्लासमध्ये बर्फाचे खडे ठेवल्याने ग्लास भोवती असलेल्या हवेतील थंडावा मिळतो. हवेमध्ये बाष्पाच्या स्वरूपात असलेल्या पाण्याला थंडावा मिळाला की विशिष्ट तापमानाला त्यांचे संघनन होते आणि त्यामुळे बाष्पाचे रूपांतर पाण्यामध्ये होते आणि ग्लासच्या बाहेरील पृष्ठभागावर पाणी जमताना लक्षात येते. हवेतल्या आर्द्रतेचे प्रमाण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे असते. त्याचप्रमाणे दिवसभराच्या कालावधीमध्ये हवेतील आर्द्रतेचे प्रमाण बदलत असते. हवेतील आर्द्रतेचे प्रमाण हे तिच्या बाष्प धरून ठेवण्याच्या क्षमतेवर ठरत असतात. रात्री किंवा पहाटे जेव्हा हवेचे तापमान कमी आणि जास्त होते तिचे बाष्प धरून ठेवण्याची क्षमता कमी होते. अशा वेळी हवेतली जास्तीचे बाष्पाचे पाण्याचे जे काही थेंबात रूपांतर होते यालाच आपण दवबिंदू असे सुद्धा म्हणू शकतो. दुपारी जेव्हा हवेचे तापमान वाढलेले असते तेव्हा हवेचे बाष्प धरून ठेवण्याची क्षमता सुद्धा वाढते. हवेच्या क्षमतेच्या मानाने हवेतील बाष्पाचे पाणी कमी होते. अशा वेळी आपल्याला हवा कोरडी असल्याचे जाणवत असते. तर पावसाळ्यामध्ये समुद्रकिनारी हवेतल्या बाष्पाचे प्रमाण खूप असते. अशा वेळी आपल्याला दमटपणा जाणवताना लक्षात येतोय. उन्हाळ्यात ओले कपडे चटकन वाळतात, पण पावसाळ्यात मात्र ते लवकर वाळत नाही. तर वातावरणामध्ये बाष्पाचे जे काही प्रमाण असते पावसाळ्यात वाढलेले असते आणि उन्हाळ्यामध्ये ते घटतात. बाष्पाचे प्रमाण जास्त होत असते, हवा लवकर कोरडी होत असते, म्हणून कपडे देखील लवकर वाळतात. रिकामी बाटली व बूच न लावता उलटी करून पाण्याच्या पसरत भांड्यामध्ये तिरपी धरा. तुम्हाला काय जाणवलंय? फुग्यामध्ये हवा भरली की त्यामध्ये काय बदल होतो? फुगा फुगताना लक्षात येतो. पाणी तिरपी धरल्यानं त्याच्यामधून बुडबुडे बाहेर येताना म्हणजे हवेची जागा बाहेर निघताना आपल्या लक्षात येईल. वरील विविध कृतीमधून आपल्या असे लक्षात आले की जागा व्यापणे, विशिष्ट आकाराने असणे, वजन वस्तुमान असणे व हवेचे गुणधर्म हे आहेत.
हवा हे एक वायू तसेच धूळ, धूर, बाष्प, अतिसूक्ष्म कण यांचे मिश्रण पाहायला मिळते. जेव्हा प्रकाश किरण हवेतील या सूक्ष्म कणावर पडतात तेव्हा ते प्रकाशाच्या सर्व दिशेने विखुरतात. या नैसर्गिक घटनेचे प्रकाशाचे विकिरीकरण असे सुद्धा म्हटल्या जाते. तापमान कसं नियंत्रण ठेवावं लागतंय, टेम्परेचरवर कंट्रोल कसा ठेवायचा आहे. पृथ्वीच्या किंवा पृथ्वीला सूर्याकडून ऊर्जा मिळत असते. ही ऊर्जा पृथ्वी उष्णतेच्या रूपामध्ये परत फेकते. पृथ्वीभोवती असलेल्या हवेतील बाष्प, कार्बन डायऑक्साईड यासारखे घटक या उष्णतेचा काही भाग शोषून घेत असतात, तो इतर घटकांना देतात. त्यामुळे पृथ्वीचा पृष्ठभाग उबदार राहतो. पृथ्वीवरील जीवसृष्टीला अनुकूलन होते. म्हणजेच पृथ्वीवर हालचाल, पृथ्वी पृथ्वीवर हवाच नसती तर पृथ्वीच्या पृष्ठभागाचे सरासरी तापमान खूपच कमी झाले असते. आणि तापमान कमी झाल्याच्या नंतर आपल्याला अवतीभोवती जी काय हवा जर काढून टाकली तर काय होईल, आकाशामध्ये आवाजसुद्धा आपल्याला येणार नाही, ध्वनीचे प्रसारणसुद्धा समजणार नाही. आपल्याला ऐकू येणारे सर्व आवाज भोवतालच्या हवेच्या माध्यमातूनच आपल्यापर्यंत पोहोचू शकतात. तापमानातील बदलामुळे हवेची घटनासुद्धा बदलते. थंडीमध्ये हवेची घनता वाढते तर थंडीच्या पहाटे दूरच्या आगगाडीचा आवाज स्पष्ट ऐकू येतो. यावरून समजते की ध्वनीचे प्रसारण होण्यासाठी हवा हे एक माध्यम उपयोग आपल्याला लक्षात येत आहे. पाण्याचे गुणधर्म काय असतात, तर पाणी कोणकोणत्या अवस्थेमध्ये पाहायला मिळते? पाणी बर्फाच्या स्वरूपामध्ये, पातळ स्वरूपामध्ये आणि उष्णते म्हणजे बाष्पाच्या स्वरूपामध्ये, म्हणजे आपल्याला तीन प्रकारामध्ये पाणी पाहायला मिळतात. शेजारच्या चित्रावरून <clears throat> तुमच्या लक्षात येईल, पाण्याला आपण ज्या भांड्यामध्ये टाकले तसा आकार त्याला येऊन जातोय. सामान्य तापमानाला पाणी द्रव अवस्थेत असते. पाणी एक प्रवाही पदार्थ आहे. पाण्याला स्वतःचा आकार नाही, परंतु आकारमान आहे. सूक्ष्म छिद्रामधून किंवा सूक्ष्म फटीमधून ते पार होते म्हणजे झिरपते. तेलाने माखलेल्या ताटलीमध्ये थोडेसे पाणी ठेवा किंवा पाणी ओतल्यानंतर पाणी ताटलीत न पसरता पाण्याचे अनेक थेंब, गोलाकार थेंब असे त्याच्यावर आपल्याला विखुरलेले दिसेल. प्लास्टिकच्या एका बाटलीत अर्ध्यापेक्षा जास्त पाणी घ्या. बाटलीवर पाण्याच्या पातळीची खूण करा. ही बाटली बर्फ तयार करा. तयार करण्यासाठी तुम्ही जर का फ्रीजमध्ये ठेवली तर काही तासानंतर फ्रीजर उघडून पहा, पाण्याचा बर्फ झालेला दिसेल. पाण्याच्या पातळीची नोंद करा. ती पाण्याच्या पातळीच्या खुण्यापेक्षा वाढलेले दिसेल. यावरून काय लक्षात येईल, पाण्याचे बर्फ होताना पाणी गोठते तेव्हा ते अगोदर प्रसरण पावते व आकार आणि आकारमान यांच्या यांच्यामध्ये वाढ होते. पाणी गोठल्यानंतर पाण्यावर मूळ आकारमानामध्ये सुद्धा काही वाढ होताना लक्षात येते.
एक बकेट घ्यायची आहे, तिच्यामध्ये पाणी भरायचं आहे, त्यामध्ये पुष्कळ वेगवेगळ्या वस्तू टाकायच्या आहे. पाण्यामध्ये कोणकोणत्या वस्तू बुडतात आणि कोणकोणत्या वस्तू तरंगतात यावरून यादी तयार करायची. आपण प्लास्टिकच्या काही वस्तू जर टाकल्या तर त्या पाण्यावर तरंगतात, लोखंडाच्या वस्तू टाकल्या तर त्या पाण्यामध्ये बुडतात. एक ग्लास पाणी घ्या, थोडे पाणी ओता, आता बर्फाचे काही तुकडे घ्या आणि निरीक्षण करा. बर्फ पाण्यावर तरंगताना का दिसतोय? बर्फ पाण्यापेक्षा हलका आहे म्हणून तो पाण्यावर तरंगतो. जेव्हा पाणी गोठून त्याचा घनरूप बर्फ होतो तेव्हा मूळच्या द्रवापेक्षा हलका होतो. पाणी गोठताना म्हणजे त्यांचे स्थायूमध्ये रूपांतर होताना त्यांचे आकारमानामध्ये वाढ होते. बर्फाची घनता देखील कमी होत असताना पाहायला मिळते, म्हणून बर्फाचे खडे पाण्यावर तरंगताना लक्षात येते. तर पदार्थाचे आकारमान आणि वस्तुमान यांचा परस्पर एखाद्या वस्तूने व्यापलेली जागा म्हणजे तिचे आकारमान पदार्थाच्या द्रवसंचय म्हणून ओळखला जातो. घनतेचं सूत्र बरोबर <clears throat> वस्तुमान भागितला आकारमान. वस्तुमान हे ग्रॅममध्ये तर आकारमान हे घन सेंटीमीटरमध्ये मोजतात. तर घनताबरोबर ग्रॅम भागितला घन सेंटीमीटर, म्हणूनच घनतेचे एकक ग्रॅम प्रति घन सेंटीमीटर म्हणून ओळखले जातात. एक लिटर पाण्याचे वस्तुमान एक किलोग्राम एवढे आहे, तर पाण्याची घनता किती असेल हे आपल्याला गणिताच्या स्वरूपामधून काढता येईल. विचार करा, द्रवरूप पाण्याचे बर्फात अवस्थांतर होताना त्यांच्या वस्तुमानामध्ये फरक होतो का? पाण्याचे असंगत वर्तन. सर्वसाधारणपणे पदार्थांचे जे काही तापमान असते कमी केल्यास त्याची घनता वाढते आणि आकारमान कमी होतो, परंतु पाण्या पाणी याला अपवाद म्हणून पाहायला मिळते. एक ग्लासभर पाणी घ्यायचे, पाच ते सहा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, नंतर तो ग्लास बाहेर काढा आणि काळजीपूर्वक निरीक्षण करा. पाणी गोठण्याची सुरुवात कोठून होते, कोणत्या दिशेने होताना तुमच्या लक्षात येईल. पाण्याचे जे काय घनतेचे एक वैशिष्ट्य आहे, नेहमीच्या तापमानाचे पाणी थंड होऊ लागल्यावर सर्वसाधारणपणे द्रवाप्रमाणे त्याची घनता वाढत जाते. जसे की चार सेल्सिअस तापमानाच्या खाली तापमान गेल्यास पाण्याची घनता कमी होऊ लागते. म्हणजे चार सेल्सिअस या तापमानाला पाण्याची घनता सर्वात जास्त असते. चार सेल्सिअसच्या पाण्याचे तापमान कमी केल्यास त्याची घनता कमी होऊन जाते, आकारमान वाढते. म्हणजे चार सेल्सिअसच्या खाली तापमान जाऊ दिल्यास पाणी प्रसरण पावते, यालाच पाण्याचे असंगत वर्तन असे म्हणतात. अति थंड प्रदेशामध्ये नदी तलाव गोठल्यावरही जलचर जिवंत का राहू शकतात? वर बर्फ तयार होतो पण खाली पाण्यामध्ये ते प्राणी राहू शकतात. दोन मोठे पेले घ्या, एका पेल्यामध्ये एक पेला घ्या, एका पेल्यामध्ये पाण्यामध्ये चार ते पाच चमचे मीठ घालून ते पूर्णपणे विरघळून टाका. आता दुसऱ्या पेल्यामध्ये एक बटाटा टाकायचा आहे. बटाटा पाण्यात बुडेल, बटाटा त्या पेल्यावर पेल्यातून बाहेर काढून मिठाच्या पाण्यावर टाका आणि त्याचे निरीक्षण करा. बटाटा तुम्हाला पाण्यावर तरंगताना लक्षात येईल. हा प्रयोग तुम्ही घरी देखील करून पाहू शकता. साध्या पाण्यामध्ये जर का आपण बटाटा टाकला तर तो बुडतोय, पण मिठाच्या पाण्यामध्ये जर का बटाटा टाकला तर तो काय होतोय, वर तरंगतोय. विहीर, तलावाच्या पाण्यामध्ये पोहण्यापेक्षा समुद्रात पोहणे का सोपे आहे? वरील कृतीमध्ये पेल्यातील पाण्याचे मीठ टाकल्याच्या नंतर ते विरघळते म्हणजेच दिसेनासे होते. अशा प्रकारे नाहीसे होते म्हणजे नेमके काय होते, पाण्यामध्ये तो सामावून जातात, विरघळून जातात. पाण्यात विरघळताना मिठाचे कण पाण्यात मिसळतात, पसरतात, हळूहळू ते आणखी लहान होत शेवटी इतके लहान होतात की ते दिसेनासे होतात, म्हणजेच ते पूर्णपणे पाण्यात मिसळतात. यालाच विरघळणे अशी क्रिया म्हणतात. मग द्राव्यामध्ये जो पदार्थ विरघळतो तो म्हणजे मीठ. द्रावक, ज्या पदार्थाने द्राव्य विरघळले ते पाणी. तर द्रावण काय तयार झालेले, जेव्हा द्राव्य द्रावकातून संपूर्णपणे मिसळते त्या अवस्थेत द्रावण तयार होतात. तर जे काही गुणधर्मानुसार पाण्याचा वापर करावा लागतो. पाण्याच्या प्रवाहितेमुळे त्याचा जल वाहतुकीसाठी सुद्धा उपयोग करतात. उंचावरून पाणी पडणाऱ्या पाण्याचा उपयोग करून जनित्राच्या साहाय्याने वीज देखील निर्माण केली जाऊ शकते. पाणी एक उत्तम शीतक असून गाड्यांच्या रेडिएटरमध्ये, इंजिनमध्ये तापमान नियंत्रित करण्यासाठी सुद्धा वापरले जाते. तर पाण्यामध्ये अनेक प्रकारचे पदार्थ विरघळू शकतात. पाणी हे वैश्विक द्रावण आहे. द्रावक म्हणून पाण्याचा उपयोग कारखान्यामध्ये, प्रयोगशाळेमध्ये, अन्नपदार्थामध्ये, शरीराच्या अंतर्गत होणाऱ्या जे काही पचन आणि उत्सर्जन इत्यादी प्रक्रियामध्ये, जैविक प्रक्रियामध्ये सुद्धा पाण्याचा उपयोग केला जातो. पाणी पिण्यासाठी, आंघोळीसाठी, वेगवेगळ्या कारणासाठी लागतंय आपल्याला, म्हणून पाण्याचा उपयोग सुद्धा आपण चांगल्या प्रकारे केला पाहिजे. मृदा म्हणजे काय, मृदा कशी तयार होते, मृदेचे विविध घटक कोणकोणते असतात. मृदा तयार होण्यासाठी आठशे ते हजार वर्षे लागतात आणि हे जे काही दगड असतात त्यांचे विघटन होते, ते कुजतात आणि त्याच्यापासूनच आपल्याला मृदा तयार होताना लक्षात यायला लागते. मृदेचा रंग हा मृदेचा एक महत्त्वपूर्ण गुणधर्म आहे. अनेक परिणामाचा किंवा प्रक्रियाचा परिणाम म्हणून मातीला रंग प्राप्त होत असतो. जमिनीच्या पृष्ठभागाची म्हणजेच मृदेची रंगछटा खालच्या थरांच्या रंगछट्यापेक्षा गडद असते. मृदा वेगवेगळ्या रंगाची असू शकते, ती लाल असू शकते, काळी असू शकते, तांबूस असू शकते, पिवळी आणि राखाडी अशा प्रकारच्या मृदा आज आपल्याला पाहायला मिळू शकतात. मृदेचे रंग जमिनीचे वर्गीकरण करण्याकरता उपयोगी पडतात, तसेच जमिनीचे अनेक गुणधर्म दाखवण्यात अप्रत्यक्षपणे देखील उपयुक्त ठरतात. अशा प्रत्येक मृदेमध्ये रंगावरून तिचा कस, सुपीकता, पाण्याचा निचरा, पाणी धरून ठेवण्याची क्षमता याबाबत सुस्पष्टता येते. मृदेचा रंग तिच्या पोतावर व जैविक घटकावर तसेच लोह, चुना आणि रासायनिक घटकावर अवलंबून असतो.
एक प्रयोग करून पहा. तीन मोजपात्रे घ्यायचे, काचेच्या तीन नरसाळी घ्यायची, गाळण कागद घ्यायचा आहे, पाणी, बारीक वाळू, जाड वाळू आणि कुंडीतील माती इत्यादी हे आपल्याला साहित्य असायला पाहिजे. कृती: काचेच्या तीन परीक्षा नळ्यामध्ये <clears throat> गाळण कागद बसवायचे. या कागदापैकी एकावर वाळू, दुसऱ्यावर रेताड माती व तर तिसऱ्यावर चिकन माती असे समान प्रमाणामध्ये भरायचे. प्रत्येक नरसाळ्यामध्ये समप्रमाणात पाणी घालायचं आहे. त्याखाली ठेवलेल्या प्रत्येक मोजपात्रात किती पाणी जमा झालेले आहे ते पहा. यावरून तुम्हाला एक निष्कर्ष काढता येईल. काय काढता येईल तर कोणत्या प्राण्यांचा कोणत्या कोणतं पाणी कसं झालेलं आहे, कोणत्या पाण्याचा रंग बदलला आहे, गाळण कागदाचा आपल्याला काय उपयोग झालेला आहे, मृदेचा जे काय पोत असेल तर तो पोत सुधारण्यासाठी शासन खूप प्रयत्न करत असतो. <clears throat> मृदेतील विविध आकारमानाच्या कणांचे प्रमाणावरून मृदेमध्ये पोत ठरत असतो. त्या आधारे मृदेचे प्रकार पडतात. रेताड मृदा तर पोयटा मृदा. तर आपण रेताड मृदा अशी पाहणार आहोत. रेताड मृदेत वाळूचे मोठ्या प्रमाणामध्ये कण असतात. यातून पाण्याचा जलद निचरा होत असतो. पाणी मृदा मशागत करण्यासाठी फार सोपी जाते. यातील वाळूचे कण सिलिकॉन डायऑक्साईड आणि क्वार्ट्ज या खनिजांनी बनलेले असतात. ते पाण्यामध्ये न विरघळता न विरघळणारे असल्याने त्या मृदेच्या अन्नद्रव्य पुरवण्याची क्षमता खूपच कमी असते. तर पोयटा मृदा जी असन तर पोयटा मृदेतील कणांचा आकार मध्यम असतो. पोयटा मृदायुक्त जमीन रेताड व जमिनीखाली मशागत करण्यासाठी सोप्या नसतात, परंतु चिकन मातीच्या जमिनीप्रमाणे मशागत करण्यासाठी जडही जात नाहीत. या मृदेमध्ये जैव घटक मोठ्या प्रमाणात असतात. या मृदेमध्ये अन्य द्रव्य पुरवण्याची क्षमता खूप जास्त असते. या मृदेला गाळाची मृदा असे सुद्धा म्हणतात. तर चिकन माती त्यालाच आपण क्ले सॉईल असं सुद्धा म्हणू शकतो. या मृदेमध्ये मातीचे सूक्ष्म कणांचे प्रमाण सर्वाधिक असते. चिकन मातीच्या कणांना स्पर्श केला तर त्यामध्ये गुळगुळीत असा आपल्या हाताला स्पर्श होतो. चिकन मातीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता अधिक असताना पाहायला देखील मिळते. चिकन मृदेला मशा गतीला जड मृदा असे म्हणतात, तर रेताड मृदेला मशागतीला हलकी मृदा असे का म्हणतात? पोयटा मृदेची ज जल धरण्याची क्षमता कशी असते? तर कोणती मृदा पिकासाठी योग्य आहे? मृदेची जी काही रचना असन तर मृदेतील कणांच्या रचनेनुसार, स्तरीय कणांच्या स्वरूपानुसार, स्तंभानुसार व ठोकळ्यांच्या स्वरूपामध्ये रचना असते. मृदेच्या रचनेवर जमिनीची सुपीकता अवलंबून असते. चांगल्या मृदेमुळेच खालील फायदे आपल्याला होतात. तर मुळांना पुरेसा ऑक्सिजनचा पुरवठा होत असतो, पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे होतो आणि वनस्पतीच्या मुळाची सुद्धा वाढ ही मृदेवरच होत असते. मृदेचे उपयोग काय आहे? यूज ऑफ सॉइल्स म्हणजे वनस्पतीचे संवर्धन, वनस्पतीची वाढ करणे, जलसं जलसंधारण, मृदा पाणी धरून ठेवते, यामुळे बंधारे, तळी व यांच्या माध्यमातून पाण्याचा आपल्याला बाराही महिने उपयोग करण्यासाठी उपयोग होत असतो. अकार्यता, मृदेला हवा तसा आकार देता येतो. मृदेच्या या गुणधर्माला अकार्यता म्हणतात. या गुणधर्मामुळे मृदेपासून आपल्याला विविध आकाराचे वस्तू, भांडे तयार करण्यासाठी भाजून ती टणकसुद्धा बनवता येतात. उदाहरणार्थ माठ आहे, रांजण आहे, पंत्या आहे, मूर्त्या आहे. अशा मृदेच्या वेगवेगळ्या वस्तूसुद्धा आपण जीवनावश्यक उपयोगामध्ये आणू शकतो. मृदेचे प्रकार कोणते? चीनी मृदा आहे, शाडूची मृदा आहे, टेराकोटा मृदा आहे, तर मुलतानी मृदा आहे. तर ही जी चीनी मृदा असन तर ही पांढऱ्या रंगाची असून या मृदेपासून आपल्याला कब्बशा, स्नानगृहातील फरशा, भांडी, प्रयोगशाळेतील काही उपकरणं बनवता येतात. तर शाडू मृदा ही पांढरट रंगाची असून तिच्यापासून आपल्याला मूर्ती तयार करण्यासाठी उपयोगात आणते. तर टेराकोटा मृदा ही मृदेपासून कुंड्या व सजावटीसाठी काही वस्तू आपणास बनवताना पाहायला मिळते. तर मुलतानी माती आपण सौंदर्य प्रसाधनामध्ये वापरतोय आणि आयुर्वेदामध्ये मुलतानी मातीला महत्त्वसुद्धा सांगितले जातात. चीनी माती ही किओलिनाइट या प्रकारचे तर औद्योगिक खनिज आहे, चीनमध्ये सापडते, म्हणून याला चीनी माती असे म्हणतात जातात. या मातीला उष्णता दिल्यावर तिला चकाकी तसेच काठिण्य प्राप्त होते प्राप्त होते, म्हणून त्याच्यापासून भांडे जास्त प्रमाणामध्ये तयार केले जातात. मृदाचे परीक्षण करणे गरजेचे आहे. मृदा परीक्षण केल्याने जमिनीतील विविध घटकांचे प्रमाण लक्षात येते. मृदेचे रंग तसेच पोत, त्यातील सेंद्रिय पदार्थ प्रमाण मृदा परीक्षणामुळे तपासले जातात. मृदेमध्ये कोणत्या प्रकारची कमतरता आहे ते दूर करण्यासाठी त्यांच्यावर उपाय योजले जातात. हे ठरवण्यासाठी मृदा परीक्षण करणे गरजेचे आहे. आणि शेतकरी दर तीन ते पाच वर्षात आपल्या मृदेचे परीक्षण करत असतो, म्हणजे त्यातील कोणते घटक कमी अधिक प्रमाणामध्ये होऊन गेलेले. मृदा परीक्षणासाठी जमा केलेल्या मातीचा नमुना आठ ते दहा दिवस मोकळ्या ठिकाणी सुकवावा सुद्धा लागतो. उन्हात न ठेवता सावलीत सुकवावा, नंतर चाळणीतून चाळून घ्यावा. मातीचे गुणधर्म लक्षात ठेवण्यासाठी पी एच म्हणजे सामू या विद्युत वाहकात या दोन परीक्षणाचा विशेष उपयोग केला जातो. या प्रयोगाच्या आधारे तुमच्या शेतामध्ये मृदेची सुपीकता तुम्हाला ठरवण्यासाठी उपयोग होत असतो. तर डेन्मार्कचा शास्त्रज्ञ सोरेन्सन याने हायड्रोजन आयनांच्या सहतीवर आधारित पी एच सामू संकल्पना मांडली होती. मातीचा सामू ठरवण्यासाठी पाणी व माती यांचे एकास दोन प्रमाण मिश्रण करून त्यातील विविध घटकांच्या जी काही दर्शकांच्या साहाय्याने परीक्षण केले जाते. त्यानुसार मृदेचे तीन प्रकार आढळले: आम्लयुक्त आम्लयुक्त मृदा, उदासीन मृदा आणि आम्लारी धर्मी मृदा. हे आपल्याला मातीचे काही प्रकार पाहायला मिळते. तर मृदेची सुपीकता कमी होण्यामागचे कारण काय? मातीचा जे काय सामू आहे सहापेक्षा कमी, आठपेक्षा कमी, सेंद्रिय पदार्थाचे प्रमाण कमी, जमिनीतील पाण्याचा निचरा होणे, सतत एकच पीक घेत राहणे, खऱ्या किंवा खाऱ्या पाण्याचा वापर करणे, रासायनिक खते व कीटकनाशक यांचा उपयोग केल्यामुळे सुद्धा आपल्याला मातीचा पोत खराब होताना लक्षात येतोय. रासायनिक खते अधिक प्रमाणात वापरल्यास जमिनीचा पोत बिघडताना लक्षात येतोय. म्हणून आपण आलटून पालटून शेती केली पाहिजे. उदाहरणार्थ गव्हाचे पीक काढल्यानंतर जमिनीचा कस कमी होतो. त्यानंतर भुईमूग, मूग, मटकी, वाटाणा, तूर, हरभरा, सोयाबीन यासारखी पिके घेतली पाहिजे. यालाच पालटून पालटून घेणारी पीक घेणारी पद्धत अशी म्हटले जाते. तर जागतिक मृदा दिन म्हणून पाच डिसेंबर मृदा संवर्धनासाठी मानला जातोय, पाळला सुद्धा जातोय. आणि मृदा ही शेतकऱ्यासाठी फार महत्त्वाची आहे. मृदेमधून शेतीमध्ये जे काही उत्पन्न घेतले जाते ते उत्पन्नसुद्धा फार महत्त्वाचे असतात. जर का समजा आपल्याला माती सुपीक जर का नसेल तर पीकसुद्धा चांगले येत नाही. म्हणून प्रत्येक गोष्टी हे महत्त्वाचे असते. आपण सांगितल्या पद्धतीने मृदेचा पोत सुधारण्यासाठी किंवा मृदेचा दर्जा सुधारण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. पाण्याचाही आपण काटकसरीने वापर केला पाहिजे.